नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. अपक्ष उमेदवार आतिश बनसोडेंनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. वंचितने केले बनसोडेंना पुरस्कृत उमेदवार. वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याने काँग्रेसची डोकेदुखी वाढणार. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी सोलापुरात होणार दाखल. होम मैदानावर जय्यत तयारी झाली सुरू. मोदींच्या सभेकडे सर्वांचे लागले लक्ष. महायुतीच्या मेळाव्याला अनेकांची उपस्थिती. विविध संघटनांच्या पाठिंब्यामुळे महायुतीचे वाढले बळ. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींनी दिला विजयाचा आशीर्वाद. आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. एक तासात घरफोडी उघडकीस आणत सुमारे साडेसहा लाखांचा मुद्देमाल केला जप्त. दोघांना घेतले ताब्यात. वंचित बहुजन आघाडीने लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतल्याने काँग्रेस पक्षाची ताकद वाढल्याचे बोलले जात होते. परंतु प्रकाश आंबेडकर यांनी अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना पुरस्कृत उमेदवार केल्याने निश्चितच काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी अनपेक्षितपणे निवडणुकीतून माघार घेत काँग्रेस पक्षाला पाठिंबा दर्शवला असून त्यांनी राहुल गांधी यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने अचानकपणे अशी भूमिका घेतल्यानंतर सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उमेदवार असलेले आतिश मोहन बनसोडे या आक्रमक युवा चेहऱ्याला वंचितने पाठिंबा दिला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर पेजवर याबाबत घोषणा केली असून सोलापुरात गुरुवारी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी अधिकृत घोषणा होणार असल्याचे सांगण्यात आले. वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीतून माघार घेतल्याने काँग्रेस पक्षाची ताकद वाढल्याचे बोलले जात होते, परंतु प्रकाश आंबेडकर यांनी अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना पुरस्कृत उमेदवार केल्याने निश्चितच काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे.
सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येणार असून त्या अनुषंगाने होम मैदानावर सभामंडप उभारण्याची तयारी सुरू झाल्याचे चित्र दिसून आले.
इंडिया आघाडीच्या लोकसभा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे राहुल गांधी सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर आता महायुतीचे लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. राहुल गांधींच्या टीकेला नरेंद्र मोदी काय प्रत्युत्तर देणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले असून एकोणतीस एप्रिल रोजी होम मैदान या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने सभास्थळी भव्य दिव्य असा शामियाना उभारला जाणार आहे. त्यानुसार सर्व साहित्य दाखल झाले असून मंडप उभारण्याचे काम सुरू झाल्याचे चित्र होम मैदानावर दिसत आहे. दरम्यान शहरातील विविध प्रमुख रस्त्यांवर देखील वाहतुकीच्या पांढऱ्या पट्ट्या तसेच दुभाजकावर रंगरंगोटीचे कामकाज केले जात असल्याचे दिसून आले आहे. एकंदर राहुल गांधी नंतर नरेंद्र मोदी सोलापूर दौऱ्यावर येत असल्याने सभेकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे.
काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आशीर्वाद घेतले. यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपाला विजयासाठी महास्वामीजींकडून आशीर्वाद प्राप्त झाले.
राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. याप्रसंगी महास्वामीजींनी भारतीय जनता पक्षाच्या विजयासाठी आशीर्वाद दिले. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापुरात विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या भेटी घेतल्या. या दौऱ्यातील काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या भेटीप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महास्वामीजींचे आशीर्वाद घेऊन विविध आध्यात्मिक विषयांवर चर्चा केली. यावेळी महास्वामीजींनी भारतीय जनता पक्षाच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी हे आम्हा सर्वांचे प्रेरणास्त्रोत आहेत. महास्वामीजींच्या आशीर्वादाने वेगळीच ऊर्जा मिळाली अशी भावना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना सर्वच घटकातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत चादर टॉवेल उद्योजकांची बैठक संपन्न झाली. यावेळी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राम सातपुतेंना विजयी करण्याची ग्वाही देण्यात आली.
सोलापुरातील वस्त्रोद्योजक भाजपाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना विजयी करण्याची ग्वाही सोलापुरातील चादर आणि टॉवेल उत्पादक उद्योजकांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत झालेल्या बैठकीत दिली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापुरातील वस्त्रोद्योग क्षेत्रातील मान्यवरांसोबत पेंटप्पा गड्डम यांच्या जे जे प्रायव्हेट लिमिटेडच्या कारखान्यात भेट देऊन संवाद साधला. यावेळी आमदार सुभाष देशमुख हे देखील उपस्थित होते. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्योग क्षेत्राला नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. स्टार्टअप अँड स्टँडअपच्या माध्यमातून नवउद्योजकांना उद्योगासाठी प्राधान्य दिले आहे. याचा सोलापुरातील नवउद्योजकांना लाभ झाला आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी सोलापूरमधील वस्त्रोद्योजक खंबीरपणे उभे असून सोलापूरमधून आमदार राम सातपुते प्रचंड मतांनी विजयी होतील अशी ग्वाही पेंटप्पा गड्डम आणि इतर उद्योजकांनी दिली.
गुरुवार पेठेतील शंकरलिंग सांस्कृतिक भवन येथे महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला.
सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, रयत क्रांती संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ गुरुवार पेठ येथील शंकरलिंग सांस्कृतिक भवन येथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती. दरम्यान मेळाव्यामध्ये नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधण्यात आला. तसेच शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मध्ये आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपले उमेदवार इथं उपस्थित आहेत. कुठल्याही निवडणूक असू द्या, महानगरपालिका असू द्या, विधानसभेच्या असू द्या आणि लोकसभेच्या निवडणुका असू द्या, आपण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आपल्या दारापर्यंत आपल्या शंकरलिंग देवळामध्ये येतच असतो आणि आपण भरभरून आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत देत राहिलात आणि देत राहणारच. या निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही आता महानगरपालिका, जिल्हा परिषद किंवा विधानसभेची निवडणूक नाही, तर ही देशाची दिशा ठरविणारी निवडणूक. आपल्या देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा हे जनतेने ठरवायचं ही निवडणूक. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदींनी जे काही कामं केले या देशाच्या संरक्षणाबाबत, या देशाच्या आर्थिक परिस्थितीबाबत, आज स्वातंत्र्य मिळून गेले पन्नास वर्षामध्ये, पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेस पक्ष
ठिकाणी रस्ते चांगले झाले, या सोलापूरसाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम झाल्या, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची गंगा या सोलापूरमध्ये मोदीजींच्या माध्यमातून आले. त्यामुळे मित्रांनो, हे जरी खरं असलं तर दुर्दैवानं समोरचा उमेदवार, समोरची लोक या ठिकाणी ही निवडणूक धर्मावर घेऊन चालले. मला मी मालक माझ्या डोक्यामध्ये सकाळपासून विषय की उद्या निवडणूक आयोगाला तक्रार करावी की मशिदीमधून फतवे निघून मोदीजींना पाडण्याचा जो विडा समोरचे लोक उचलतायत त्याला आपण येत्या काळामध्ये उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो, मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा काँग्रेसचं सरकार वेगवेगळ्या राज्यात आलं तेव्हा कुठंतरी आपली बहीण त्या ठिकाणी नेहासारख्या बहिणीची हत्या सर्व सम सरेआम करण्याचं काम हे लोक करतात. नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीने काय केलं होतं की एका युवकाने त्या ठिकाणी त्या शेख नावाच्या युवकाने
भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांनी प्रस्तावना केली.
मार्गदर्शक विजयकुमार देशमुख मालक आणि लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ट्रस्टचे सदस्य विजर्गी मालक आणि शाबादी मालक आणि बनश्री ताई. आज महायुती हा लोकसभेचा उमेदवार आपल्या या ठिकाणी प्रचारार्थ व परिचयासाठी त्यांच्या परिचयासाठी आपण इथं या त्यांना आज बोलवलं आहे. तर सोलापुरात बहुसंख्यानं सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद तर आहेच, तर आपल्या शंकरलिंग भागात प्रत्येक वेळी चांगल्या पद्धतीने आपण भारतीय जनता पार्टीला आपण उमेदवारांना प्रत्येक प्रत्येक वेळी महापालिका असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, आपण प्रत्येक वेळी चांगल्या बहुमताने आपण या ठिकाणी आपल्या बूथवर मोठ्या प्रमाणात लीड देत असतो. पण यावेळी आपल्या त्यांचा
यावेळी तुळशीदास भुतडा, नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, सोनाली मुटकिरी, शंकरलिंग देवस्थान ट्रस्टचे अण्णाराव धनशेट्टी, संगमनाथ बागलकोटी, राजश्री थळगे, गुरुराज बिज्जर्गी, विद्याधर शाबादी, सतीश महाले व इतर महिला भगिनी कार्यकर्ते उपस्थित होते.
दिगंबर जैन मंदिर कुमठे तसेच सकल जैन समाज सोलापूर यांच्या वतीने कुमठ्यात महावीर जन्मकल्याण प्रभावना महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
जगाला अहिंसेचा मार्ग दाखवणारे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर दोन हजार सहाशे तेवीसावा जन्मकल्याण प्रभावना महोत्सव कुमठे सोलापूर येथे रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोलापूर, पुणे, सातारा, धाराशिव, नगर, बीड, मुंबई या सात जिल्ह्यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था अतिशय क्षेत्र एक हजार आठ चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर कुमठे तसेच सकल जैन समाज सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष चंदूकाका सराफचे किशोरभाई शहा बारामती, गौरव अध्यक्ष इंदरमलजी जैन सोलापूर, कार्याध्यक्ष डॉक्टर सतीश दोशी, माजी आमदार दिलीपराव माने, माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी सात वाजता भगवंतास अभिषेक करून त्यानंतर मंदिराजवळ डॉक्टर सिद्धांत गांधी परिवाराच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. शोभायात्रेचे उद्घाटन विजयकुमार प्रेमचंद्र राका यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमात अनेक भक्तगण पुढे येऊन कार्यक्रमासाठी विविध प्रकारे योगदान देत आहेत. चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर ते काडादी सांस्कृतिक सभागृह, साखर कारखाना, होटगी रोडपर्यंत शोभायात्रा निघणार आहे. यामध्ये झांज पथक, ढोल पथक, लेझिम पथक, वारकरी संप्रदायाची दिंडी तसेच धनगर समाजातील युवकांचे ढोल लेझिम पथक अशा अनेक समूहांचा सहभाग असणार आहे. या पथकामध्ये गोविंदजी रावजी आयुर्वेद मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी पथनाट्यही सादर करणार आहेत. मुख्य मंचावर महिलांद्वारे महावीर जन्म कल्याणक संबंधी सांस्कृतिक कार्यक्रम व व्याख्यान सादर होणार आहे. अशा भरगच्च कार्यक्रमात भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव साजरा होणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर महावीर शास्त्री, सन्मती सेवा दलाचे मिहीर गांधी, मंदिर समितीचे अध्यक्ष श्याम पाटील, सचिव वालचंद पाटील, उद्योजक अनिल जमगे, प्राध्यापक मनीष शहा, प्रथमेश कासार यांनी केले आहे.
पुनश्च एकदा स्वागत करतोय. अ, एका विशेष उपक्रमासाठी आपण आम्ही आम्ही सर्वजण आपल्यासमोर पुन्हा एकदा उपस्थित झालो आहोत. भगवान महावीरांचा संदेश आहे जगा आणि जगू द्या. अ, या देशात किंवा पूर्ण संपूर्ण विश्वात शांती नांदायची असेल तर अहिंसा तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा, त्यासाठी आजपासून सुमारे सव्वीसशे वर्षापूर्वी भगवान महावीरांचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळात त्यांनी त्या तत्वाचा प्रचार प्रसार केला आणि त्यानंतर त्यांच्या निर्वाणानंतर सुद्धा अखंडपणे जैन धर्म असेल किंवा या तत्वाला मानणारे जे लोक आहेत ते सर्वजण एकत्र येऊन या तत्वाचा प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यानिमित्ताने दरवर्षी महावीर जयंती त्रय चैत्र शुक्ल त्रयोदशीला साजरी होतेच, पण ती महावीर जयंती साजरी झाल्यानंतर सन्मती सेवा दल नावाची अकलूज महाराष्ट्र सोलापूर महाराष्ट्रात स्थापन झालेली संस्था राज्यातल्या जवळजवळ सात जिल्ह्यांचे एकत्रित येऊन सदस्य याच्यामध्ये आहेत, तर ते एकत्रित येतात आणि पुढच्या रविवारी एकत्रितपणे एका जिल्ह्यामध्ये ती महावीर जयंती सामूहिकरित्या परत एकदा साजरी करतात की जेणेकरून या धर्माचे तत्व एकमेकाला माहीत असलेल्या गोष्टी.
फॉर्च्युनर कारमध्ये दीड लाख रुपयांची रोकड पकडली असून सदर रक्कम टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे सुपूर्द करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक कालावधीत आचारसंहितेची प्रभावी अंमलबजावणीसह कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या वाहनांची तपासणी करून त्यात अवैध बाबी किंवा रक्कम आढळून आल्यास योग्य कारवाई करण्यासाठी स्थिर सर्वेक्षण पथकाची स्थापना करण्यात आली. टेंभुर्णी भीमानगर, तालुका माढा येथे स्थिर सर्वेक्षण पथकाकडून सुमारे एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी टेंभुर्णी भीमानगर, तालुका माढा या ठिकाणी.
फॉर्च्युनर क्रमांक एम एच शून्य चार एफ व्ही शहाऐंशी सहासष्ट या गाडीच्या डिक्कीत रोख रक्कम दिसून आली. सदर रोख रकमेबाबत वाहन चालक रमेश शिवराम चव्हाण राहणार दिवा, जिल्हा ठाणे यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणताही पुरावा आढळला नसल्याने सदर रकमेचा पंचनामा करण्यात आला. यामध्ये पाचशे रुपयांच्या नोटांचे तीन बंडल मिळून आले. सदर बंडलची मोजणी केली असता पाचशे रुपयांच्या दोनशे नव्याण्णव नोटा असे एकूण एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपये मिळून आले. सदर रक्कम टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे सुपूर्द करण्यात आली आहे. ही कारवाई पथक प्रमुख जयवंत नलावडे व पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने एका तासात घरफोडी उघडकीस आणत सोन्यासह रोख रक्कम असा साडेसहा लाखाचा मुद्देमाल जप्त करत आरोपींना ताब्यात घेतले आहे.
सदर बाजार पोलीस ठाणे अंतर्गत फिर्यादी हरुण जलाल साफकरकम वय चौऱ्याहत्तर, व्यवसाय सेवानिवृत्त शिक्षक, राहणार विद्यानगर, दक्षिण सदर बाजार, सोलापूर हे परगावी गेले असता बावीस एप्रिल रोजी रात्री दहा वाजता ते दिनांक तेवीस एप्रिल पहाटे साडेतीनच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने राहत्या घराचा दरवाजा उचकटून बंद घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटातील सुमारे पावणे तीन लाख रुपयाची रक्कम आणि ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली होती. दरम्यान सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार तसेच गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सूचना केल्यास सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, पोलीस नाईक सागर सरतापे आणि इतर अंमलदारांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता सदरच्या आरोपींचा शोध घेण्यासाठी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता सिद्धार्थ चौकात आरोपी रोहित लक्ष्मण बाबावाले, विशाल रमेश बाबावाले पळून जाऊ लागले असता पाठलाग करून त्यांना पकडण्यात आले. त्यांच्याकडून माहिती घेतली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याचे कबूल केले. यानंतर रोहित बाबावाले वय पंचवीस राहणार बापूजीनगर, विशाल बाबावाले वय सत्तावीस राहणार बापूजीनगर यांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त करत एक तासात घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला. दरम्यान सदरची कामगिरी पोलीस आयुक्त राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक Nitin Shinde, police Naik Sagar Sartape, police head constable Audumbar Atole, Santosh More, police constable Shahjahan Mulani, Rajesh Chavan, police Naik Laxmikant Phutane, Mallu Birajdar, Sagar Gunt, Somnath Survase, Abrar Dindore, Hanumant Pujari, महिला पोलीस कॉन्स्टेबल शोभा कुंभार, चालक नंदू भटकर, लक्ष्मण राठोड, इरफान नदाफ यांनी पार पाडली.
कर्नाटक राज्यातील हुबळी येथे झालेल्या नेहा हिरेमठच्या खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपी मारेकऱ्यास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी निलंगा येथील लिंगायत व जंगम समाजाच्या वतीने उपजिल्हाधिकारी निलंगा यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
कर्नाटक राज्यातील हुबळी येथे झालेल्या नेहा हिरेमठच्या खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपी मारेकऱ्यास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी निलंगा येथील लिंगायत व जंगम समाजाच्या वतीने उपजिल्हाधिकारी निलंगा यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली. कर्नाटकातील हुबळी येथील नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीचे एकतर्फी प्रेमातून एमबीएची परीक्षा देऊन घरी जात असताना नराधम संशयित आरोपी फैयाज याने हल्ला करत खून केला. या निर्घृण हत्येचा निलंगा येथील जंगम व लिंगायत समाजाच्या वतीने निषेध नोंदवत उपविभागीय अधिकारी निलंगा यांना निवेदन देण्यात आले. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशी देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत अखिल भारतीय छावा मराठा संघटनांच्या वतीने वैभव गोमसाळे सह पदाधिकारी यांनी मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. निलंगा शहरात अशा पद्धतीची घटना घडू नये म्हणून पोलिसांनी स्पेशल पथकांची नेमणूक करून शालेय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व महिलांना सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने नायब तहसीलदार आर के कराड यांनी निवेदन स्वीकारले.
कर्नाटकातील हुबळी येथील नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची कन्या कुमारी नेहा हिचा तिच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या फैयाज नावाच्या नराधाम युवकाने एकतर्फी प्रेमातून तिची निर्घृण हत्या केली. या हल्ल्याचा आम्ही समस्त निलंगा येथील लिंगायत समाज व जंगम समाज बांधवाच्या वतीने निषेध करतो आणि या नराधामास ची या हत्येची केस शासनाने फास्ट कोर्टात चालवून या नराधामास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी समस्त लिंगायत समाज व जंगम समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. या पद्धतीचं निवेदन आज उप उपविभागीय अधिकारी निलंगा यांना समस्त लिंगायत व जंगम समाज बांधवाच्या वतीने देण्यात आले.
तुळजापूर तालुक्यात सतत पडत असलेल्या अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान झाले असून बहुतांश द्राक्षबागा जमीनदोस्त झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांवर अस्मानी संकट कोसळले आहे.
तुळजापूर तालुक्यात सतत पडत असलेल्या अवकाळी पावसाने प्रचंड नुकसान झाले असून बहुतांश द्राक्ष बागा जमीनदोस्त झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळले आहे. काटी व परिसरातील जळकोटवाडी, बोबडेवाडी, वडगाव देव, सुतरगाव, सावरगाव, सांगवी, पंगदरवाडी गावात शनिवार वीस एप्रिल पासून सतत वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावल्याने द्राक्ष बागांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. द्राक्ष बागेत द्राक्षांचा सडा पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बोबडेवाडी येथील शेतकरी त्रिंबक फंड यांच्या शेतातील जवळपास दहा हेक्टर द्राक्ष बागेचे नुकसान झाले आहे. गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या द्राक्ष, आंबा व इतर फळबागांचे पंचनामे करून भरीव मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तरुण भारत प्रतिनिधीशी बोलताना अवकाळीच्या आसमानी संकटामुळे माझ्या हातातोंडाशी आलेला द्राक्ष व आंबा बागेचे नुकसान झाले असून निसर्गाच्या या सततच्या लहरीपणामुळे मी पुरता हतबल झालो आहे. शासनाने झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून भरीव व शाश्वत मदत करावी अशी मागणी केली.
मौजे इटकळ येथील ग्रामदैवत शेख दाऊदवली यात्रा शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सुरू होणार आहे.
तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील ग्रामदैवत शेख दाऊदवली यात्रा शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी संपन्न होत असून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन या यात्रा महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेत सोलापूर, धाराशिव, विजापूर, पुणे, अक्कलकोट, लातूर आदी भागातून बहुसंख्य नागरिक दरवर्षीच मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी मौजे इटकळ येथील ग्रामदैवत शेख दाऊदवली यात्रा मोठ्या उत्साहात व विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरी होत असून गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी सात ते दहा पर्यंत संदल मिरवणूक, शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी यात्रेचा मुख्य दिवस असल्याने दिवसभर दर्गा येथे नैवेद्य दाखवणे, दंडवत घेऊन नवस पूर्ण करणे, सायंकाळी आठ वाजता मंदिर परिसरात शोभेचे दारुकाम व सायंकाळी नऊ वाजता शेख दाऊदवली दर्गा मैदान येथे कव्वाली कार्यक्रमाचा जंगी मुकाबला होणार असून या कव्वाली कार्यक्रमास मुंबई येथील मशहूर असलेल्या सना रंगीला व नागपूर येथील जाकीर शाकीर यांचा कव्वाली मुकाबला होणार आहे. शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता जंगी कुस्त्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर या कार्यक्रमाचा गाव परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा महोत्सव कमिटीचे अध्यक्ष लियाकत खुदादे व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा, यावर जनजागृती व्हावी यासाठी निलंगा शहरातील भिल्लवस्ती येथे बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी मतदार जनजागृती अभियान उपक्रम राबविण्यात आले.
लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा यावर जनजागृती व्हावी यासाठी निलंगा शहरातील भिल्लवस्ती येथे बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी मतदार जनजागृती अभियान उपक्रम राबवण्यात आला. भटके विमुक्त विकास परिषद भिल्लवस्ती निलंगा येथे स्वीप कक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या मतदान जनजागृती कार्यक्रमासाठी तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, नायब तहसीलदार कुलदीप देशमुख, विस्तार अधिकारी गणेश दाडगे, केंद्र प्रमुख चमापुरी, स्वीप सदस्य अतुल देशमुख, बीएलओ सुधा वाघमारे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात इंदिरा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक डी बी पांचाळ व सर्व शिक्षक आणि महात्मा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सी एस चिमेगावे व सर्व शिक्षक उपस्थित होते. या दोन्ही शाळेच्या विद्यार्थ्यांनी भिल्लवस्ती व परिसरात प्रभात फेरी काढून जयघोषाद्वारे मतदार जनजागृती केली. विद्यार्थ्यांनी एकांकिका सादर केली. महात्मा गांधी शाळेतील सहशिक्षिका जाधव एबी यांनी लोकप्रबोधनात्मक गीत सादर केले. इंदिरा गांधी प्राथमिक शाळेतील सहशिक्षिका एम एस शेख यांनी सूत्रसंचालन केले. डी बी पांचाळ यांनी प्रास्ताविक केले. तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, नायब तहसीलदार कुलदीप देशमुख यांनी लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी निर्भयपणे कोणत्याही आमिषाला आणि दबावाला बळी न पडता मतदानाचा हक्क बजावणे आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वस्तीतील मतदारांना वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचे वाटप केले. स्वीप सदस्य अतुल देशमुख यांनी सर्वांचे आभार मानले.
मतदान करायला जायलाच हवंय. आलं आलं लोकसभा निवडणुकीचं वारं आलं.
अरे मग काय झालं हे सर्वांना माहित आहे ना.
पण यावेळेस सगळ्यांना सांगायचं की शंभर टक्के मतदान व्हायलाच पाहिजे. हो, आता मतदान करायला जायलाच हवं. आता हे मतदान कोणी करायचं? ज्याचे अठरा वर्ष पूर्ण आहे त्यांनी हे मतदान करायला पाहिजे. आता हे मतदान कोणाला करायचं?
हे बघा मित्रांनो, निवडणुकीत अनेक उमेदवार थांबू शकतात. जो
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. अपक्ष उमेदवार अतिश बनसोडेंनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. वंचितने केले बनसोडेंना पुरस्कृत उमेदवार. वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्याने काँग्रेसची डोकेदुखी वाढणार. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी सोलापुरात होणार दाखल. होम मैदानावर जय्यत तयारी झाली सुरू. मोदींच्या सभेकडे सर्वांचे लागले लक्ष. महायुतीच्या मेळाव्याला अनेकांची उपस्थिती. विविध संघटनांच्या पाठिंब्यामुळे महायुतीचे वाढले बळ. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामींनी दिला विजयाचा आशीर्वाद. आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. एक तासात घरफोडी उघडकीस आणत सुमारे साडेसहा लाखांचा मुद्देमाल केला जप्त. दोघांना घेतले ताब्यात. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.